नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर 10 ओळींचे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अश्विनी पाटील आहे. आज 19 फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे भारतीय इतिहासातील एक महान राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी या किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले तर आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवाजी महाराज हे भारतातील मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि निर्माते होते. त्यांच्या युद्धतंत्राला गनिमी कावा असे म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्मांचा समान पद्धतीने आदर केला. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासून अत्यंत निर्भय आणि पराक्रमी होते. शिवाजी महाराजांचा जन्मदिवस शिवजयंती किंवा छत्रपती शिवाजी महाराज जयंती म्हणून मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी रायगड या किल्ल्यावर झाला. अशा या महान राजाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.